पूर्वी याच ठिकाणी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आंदोलनाला बसले होते. त्यांना पाठिंबा म्हणून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान त्यावेळी बी बरोबर होते. आत्ता बी 4 दिवस झाले, हा चौथा दिवस आहे आंदोलन चालू आहे. तरीसुद्धा पुणे युनिव्हर्सिटी असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी असेल, या कुठल्याही विद्यापीठाने कुठलीही कारवाई केलेली नाही. फक्त मागच्या आंदोलनावेळी आले होते, आल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही तुमचं शैक्षणिक नुकसान होऊ देणार नाही, त्याची जबाबदारी विद्यापीठाची असणार आहे. आज सगळ्या वरिष्ठांनी इथे येऊन सांगितलं, पण कारवाई मात्र केलेली नाही विद्यापीठाने. आजपर्यंत कॉलेजनी जी फसवणूक केली विद्यापीठाची, चुकीच्या बनावट कागदपत्रातून जी विद्यापीठाची फसवणूक केली, आत्तापर्यंत त्यांनी गुन्हा दाखल केला नाही. आत्ता महिन्यापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली होती, तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी तर सरळ सांगितलं होते, भास्कर मोरेवरती एक सिनेमा तयार होईल, तुम्ही लवकरात लवकर त्याच्यावरती कारवाई करा. अद्याप कारवाई झाली नाही. ह्याचा अर्थ असा होता, आज चौथा दिवस आहे आंदोलनाचा. कुठली पुणे युनिव्हर्सिटी तर मी तर म्हणतो त्यांना मेहनत झालेली भास्कर मोरेला, का की त्यांनी अजूनसुद्धा इकडे यायला तयार नाहीत. ह्याचा अर्थ आम्ही समजून घेतलेला आहे. माझी एकच कळकळीची विनंती, ह्याला सरकारसुद्धा जबाबदार आहे. मुलांचा शिक्षणाचा विचार केला पाहिजे. सरकार शिक्षणाचं जनजागृती करते, पण या ठिकाणी ही जी शेतकऱ्याचे मुलं आहेत, घरचे राब राब कष्ट करून ह्यांना शिक्षणासाठी पाठवले, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेले मुलं आहेत, त्यांना सहकार्य करणे हे आमचं काम आहे. पण प्रशासनाने अजून दखल घेतलेली नाही. आज चौथा दिवस आहे, उद्या पाचवा दिवस आहे. जर आंदोलनाची दखल घेतली नाही तर ह्याचं तीव्र आंदोलनात रूपांतर होणार आहे.